आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यांमध्ये महापूर येऊ देणार नाही. आंदोलन अंकुशचा नृसिंहवाडीतील पूरपरिषदेमध्ये निर्धार. केंद्रीय जल आयोगाच्या सूचनांचे महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याने पावसाळ्यामध्ये पालन केल्यास, धरणातील पाण्याचा विसर्ग केल्यास महापुराची तीव्रता कमी होऊ शकते, असे प्रतिपादन पाटबंधारा विभागाचे निवृत्त सचिव M. K. Kulkarni यांनी नृसिंहवाडी येथे आयोजित तिसऱ्या पूरपरिषदेत व्यक्त केले. दरम्यान या पूरपरिषदेमध्ये एकूण 10 ठराव मंजूर करण्यात आले. आंदोलन अंकुश, कृष्णा महापूर नियंत्रण कृती समिती आणि स्पंदन प्रतिष्ठान सांगली यांच्या वतीने नृसिंहवाडी इथे तिसऱ्या पूरपरिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेमध्ये पाटबंधारा विभागाचे निवृत्त प्रधान सचिव M. K. Kulkarni, जल अभ्यासक विजयकुमार दिवाण, आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी परिषदेला मार्गदर्शन करताना पाटबंधारा विभागाचे निवृत्त प्रधान सचिव M. K. Kulkarni यांनी वातावरणातील बदलामुळे पावसाचे प्रमाण वाढले आहे. केंद्रीय जल आयोगाच्या सूचनांचे महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याने पावसाळ्यामध्ये धरणातील पाण्याचा विसर्ग केल्यास महापुराची तीव्रता कमी होऊ शकते, असे प्रतिपादन केले. आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्याला भेडसावणाऱ्या महापुराच्या संकटावर मात करण्यासाठी आंदोलन अंकुशतर्फे पूरपरिषदेच्या माध्यमातून शासनाला जागे करण्याचे काम केले असल्याचे सांगितले. विजयकुमार दिवाण यांनी हिप्परगी धरणातील अडथळ्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा धोका आहे. तसेच नदीतील अडथळे दूर करून महापूर येऊ नये यासाठी पूरपरिषदेच्या माध्यमातून काम करणार असल्याचे सांगितले. पूरपरिषदेत धरणातील साठा नियंत्रित करण्यासाठी केंद्रीय जल आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे. कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यामध्ये समन्वय ठेवून अलमट्टी धरणाची उंची 517 मीटरपेक्षा जास्त ठेवू नये. कृष्णा खोऱ्यातील सर्व जलाशयांचे परिचालन एकात्मिक पद्धतीने करावे. राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय पूरनियंत्रण समिती गठीत करावी. नदीपात्रातील अतिक्रमणे हटवावीत. कृष्णा, वारणा, पंचगंगा आणि दुधगंगा नद्यांची पाणी पातळी पूरक्षेत्रातील नागरिकांना माहिती द्यावी. यासह अनेक ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी प्रदीप वायचळ, सर्जेराव पाटील, सुयोग हवळ, प्रभाकर केंगार यांनी मनोगते व्यक्त केली. पूरपरिषदेत सत्यजित सोमन, राकेश जगदाळे, दीपक पाटील, भूषण गंगावणे, जितेंद्र चौगुले, आशाराणी पाटील, दीपक कबाडे, दादा गवळी यांच्यासह महापूरबाधित ग्रामस्थ उपस्थित होते.
पूर्णपणे काढले तर हा महापूर कुठल्याही परिस्थितीत येणार नाही. आत्ता सर्व धरणामध्ये जे पाणीसाठा आहे त्या पाणीसाठ्याचा अहवाल घेऊन आम्ही आपल्याला डिक्लेअर करतो की ह्या वर्षी महापूर हा येणार नाही, कुणीही त्याची काळजी करू नये. परंतु आमची जी आता धरणाची किंवा नदीपात्राची जी बांधकाम आहेत, नदीपात्राची बांधकामं काढायसाठी आपण सर्वांनी एकत्र यावं आणि आपण ती बांधकामं निश्चित हलवू याचे आपल्याला मी ग्वाही.
हवामान बदल आहे हो, हवामान बदल आहे.
महापूर हा मानवनिर्मित आहे काय?
हे दोन्ही आहे, संमिश्र आहे.
मानवनिर्मित की निसर्ग?
नाही, हे कसं आहे, महापूर हा तसा मानव निर्मित नाही, निसर्ग निर्मित आहे, पण आपण त्याच्यात अडथळे घातले त्यामुळे मानव निर्मित झाला. हे बघा, पाऊस पडला त्यामुळे ते पाणी हे पडणार जमिनीवर आणि ते पाणी जसं मार्ग दिसेल तसं जाणार. त्याच्यात तुम्ही अडथळे उभे केले की पूर येणार.
महापुराला जी कारणं आहेत त्या कारणांचा उहापोह आपल्या या तिसऱ्या पूर परिषदेमध्ये पण झालेला आहे आणि या पूर परिषदेचा परिणाम म्हणून आपल्या भागातील लागोपाठ येणाऱ्या महापुरावर कुठंतरी नियंत्रण आणायचा हा सगळा उद्देश आहे. आणि प्रशासनानं आणि आपल्या इथल्या पाटबंधारे खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शासनानं घालून दिलेल्या नियम आणि अटींचा, त्याचबरोबर केंद्रीय जल आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचा वापर करून या वर्षीचा पूर नियंत्रित करावा अशी आमची या सगळ्या पूर परिषदेच्या माध्यमातून या प्रशासनाकडे मागणी आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.